मोरया. हे सरकार आहे आणि हे गरीब आहेत, किती काही बोलतात त्यांना ऐकायला जात नाही. तो फायनली किती मिनिटं लेट आला?
3 मिनिटं लेट झाला गणपती बाप्पा मोरया.
3. आणि सर्वात लवकर येणारी पोरगी, तिच्यामुळे एक अर्धा तास गाडी थांबली होती. या या खूप जास्त स्पेशल आहे.
तुझा ब्लॉग कुठे?
मी शिकलं पाहिजे, कितीही लेट झालं तरीही चुकी ही ट्रॅफिकची असते, माझी नसते.
ट्रॅफिकची असते स्वतः तुझी नाही, म्हणजे स्वतःची नसते.
किती काही झालं तरी माझं काय नाही. हो हो, खूप खूप आम्हाला तर लागलीच नाही.
हो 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 हो.
अचानक एवढ्या क्रिएटरचा हमला झालाय. डायरेक्ट बसला पण लोकल ट्रेन करून टाकलंय. मालवणी चेडू.
अप्सरा आपली.
पाणी बॉटल बिसलेरी, पाणी बॉटल बिसलेरी, नेसकॉफी. तर असे नटलेले असतात. आता विदाऊट आंघोळीचे असे दिसतात.
I don't fucking care.
आता ट्रान्झॅक्शन मध्ये चांगला लागणार लुक, त्यानंतर चांगला लुक लागणार.
पण मी छानच दिसते.
हो हो, एकदम जणू अप्सरच. आमचे मुलं बघा कसेही किती काही करा तसे तसेच दिसतात.
Without makeup.
Without makeup. आम्ही तसेच्या तसेच दिसतो.
का आम्ही जसे आहोत तसेच दिसतो.
काय बोलता, आमच्या जसे तसे एकदम एक केस इकडे नाही हल्ला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण कोल्हापूरमध्ये आलोय. हे जोरबा हॉटेल आहे. जोरबा आहे. मी ग्रुपवर फोटो टाकतो. 2 मिनिटामध्ये आपण काय करणार आहे ते सांगतो. या ट्रिप पासून एक नवीन रूल चालू केलाय. जो पाणी वेस्ट करेल ना त्याला पाणी unlimited भेटणार नाहीये. कारण खूप जण काय करतायत, फ्रीमध्ये आहे, अर्धी बॉटल पितायत, तिथे ठेवतायत, निघून जातात.
बरोबर.
जर आपण 20 रुपयाची पाण्याची बॉटल घेतली ना विकत, तर त्याचा शेवटच्या थेंबापर्यंत पितो आणि मग बॉटल फेकतो. तर पाणी वेस्ट होता कामा नये.
कोई ने ये ओस की बूंदे, कोई ने ये.
आलास का? आला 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 आलो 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 आलो.
ए,
<laughs>
काही बोलली.
तुम्हाला लिफ्ट मध्ये येऊन कसं वाटतंय?
रूम मध्ये कधी जातो असं होतंय.
बस मोजून अजून 3.5 मिनिटं पोचू आपण. सो फायनली आम्हाला रूम भेटलेला आहे, खूप असा मस्त मस्त वाला, एकदम छान छान. आणि मी तुम्हाला माझ्या रूमचा व्ह्यू दाखवतो. अरे माँ कसम, ये क्या देख लिया, एडिट करके अभी दुसरा आएगा. <laughs>
साध्वी यमुना
आणि इकडे पाणी वगैरे पण आहे आम्हाला, फक्त एवढं काय नाही.
काय हवंय तुला?
AC वगैरे पण आहे, दिलेली आहे. सो अशा प्रकारे आम्ही सगळे इकडे नाश्ता करायला आलो आहे. तर काय बोलायचं तुला? नाश्ता नाश्ता मी पण काय पहिले इथे बोल, मग बोलायचं, इथे कॉन्टेंट द्यायचं, त्यानंतर दुसरे स्वतःचं बोलायचं. हे काय फालतूगिरी.
आम्ही परत नाश्ता करायला आलोय. सो आता इकडे आलो आहोत नाश्ता करायला. खुशी, आज किती प्लेट खाणार आहेस, किती प्लेट दाबणार आहेस?
आज मी 2 प्लेट खाणार आहे, पण बघूया मेन्यू क्या.
हा, ते पण आहे. तू आज काय खाणार आहेस? बोल, आज काय आहे मी?
मनात बोलली मी. पण जे मला पाहिजे ते भेटेल का इकडे?
हो हो, भेटेल ना. देशी, सॉरी, देशी नाही भेटू शकत.
गावठाण पण चालेल. गावठाण पण चालेल.
कांदे पोहे घेताना.
अशी
अच्छा.
थांब, व्हिडिओ काढते.
तुरा बाहेर पडलेला आहे. आईच्या गावात तुरा मस्त सजलाय रे तुझा. वन्नाड सजलाय वन्नाड.
आम्हाला असं नटवलंय मस्त, छान छान. सेवेत तडजोड नाही. आणि साध्वी आणि हे लोक आता येतात, त्या लोकांनी खूप लेट केलं, त्याच्यामुळे त्या लोकांना आता घेणार नाहीत. Let's see. Very good, सगळ्यांनी फेटे बांधलेले आहेत आणि हे दोघं आले आणि तो फेटावाला निघून गेला आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन, छान दिसतंय बट
छान दिसत.
मस्त. सो कसं वाटतंय खुशी रेडी होऊन? एवढ्या एवढ्या एकदम fast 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 Sadhvi ready झाले, एकदम मस्त, एकदम क्यूट क्यूट वाटतेस.
पण मी छान दिसते.
छानच दिसतेस मग तुला, मी कुठे काय बोललो. मस्त झालं.
नाही, निळू फुलेची पोरगी.
हा, ते बघितलं मी.
सो एकदम पूर्ण सगळं हे करून त्यानंतर आम्ही थकलो आहे खूप. आणि थकल्याच्या नंतर जेव्हा हे असं जेवण भेटतं तेव्हा कायच मजा येते, कायच मजा येते असं जेवण भेटल्यावरती.
थकला, भूक लागली आता डायरेक्ट.
वा वा, सेवेत तडजोड नाही.
सेवेत तडजोड बालाजी टूर्स.
बालाजी टूर्स. बघू शकता हा जगा कोराही कोरा आहे. आणि आम्ही पोचलो आहोत कुठे?
संध्याकाळी 7, 7:15 वाजले.
दख्खनचा राजा. सकाळचे 4 वाजले आहेत.
AC fail, AC fail,
AC fail, actually AC fail आहे नॅचरल. कोण कोणाला दिसत नाही, कोण कोणाला काय पण आवाज मारतंय एवढं.
एसीचा 18 डिग्री सेल्सिअस पण फेल आहे.
एक्झॅक्टली. खाली बघा, नाहीतर डायरेक्ट मुखदर्शन होईल.
एकदम लोटांगण घालत
सो आम्ही लोक इकडे आलो आहोत आणि इकडे एवढं स्लिपरी स्लिपरी आहे की थोडं पण हे झालं की डायरेक्ट डायरेक्ट खाली, डायरेक्ट दर्शन, डायरेक्ट इकडचं देवाचं दर्शन <laughs> डायरेक्ट गायब. बघू शकता तुम्ही लोक किती एकदम इकडे म्हणजे एकदम मस्तच झालंय.
ज्योतिबाच्या नावानं
चांग भलं.
सो असं आमचं एकदम सुंदर असं झालं आहे दर्शन.
दमले.
एकदम तुम्ही बघू शकता एकदम मस्त क्लायमेटमध्ये आणि खूप असं भन्नाट अशी मजा आली आहे.
आणि हापके घेताना अविनाश यंग 90s
आणि हापके तर येणारच, कारण की खूप असं जाताना काय नाही वाटलं, वरती जाताना थोडासा हे होतं.
येताना खूप दम लागतोय हाय ग.
हो
गरज होती त्या हापक्यांची मला आणि बसतंय त्यांना.
ठीक आहे ना, जरा over weight.
If you know you know, if you know you know.
so ते जाऊन द्यायच्या पुढे प्रमोशन आहे ना. <laughs> सो गाईज, तुम्ही पण बालाजी टूर्सपासून बुक करा. त्यांनी खूप आम्हाला एकदम अशी मस्त केअर केली आहे आणि सगळ्या गोष्टी एकदम बोलतात ना जसं जसं पाहिजे तसं एकदम त्या लोकांनी सोयीसुविधा एकदम मस्त. त्यांचं ब्रीद वाक्य कुठलं आहे
सेवेत तडजोड नाही.
आणि खरंच ते जपतात त्यांचं वाक्य. त्या लोकांनी खरंच कुठल्याच गोष्टीला आम्हाला तडजोड नाही केली, एकदम ऑन पॉईंट गेले. हा थकलो. सो गाईज, तुम्ही कधीही कुठे याल निसर्गात तर हे असं फालतूगिरी करू नका. म्हणजे माणसांनी वॉशरूम वगैरे बनवलेले असतात, पण काही काही असे बेकार लोक असतात जे निसर्गात असं घाणेरडेगिरी करतात, तर असं करू नका.
चेहरा ब्लर कर, चेहरा ब्लर कर.
<laughs> चेहरा की ब्लर कर. सो फायनली आम्हाला चाय भेटलेला आहे आणि एकदम स्वर्गामध्ये चाय पिण्याची एकदम मजाच वेगळी आहे.
हो,
खूप मजा येते.
खूप नशीबवान लोकांना असं मला भेटतं खरंच. हे तुम्ही लोकांनी म्हणजे एकदम
या वातावरणात इथे यायला मिळणं खूप असं नशीब लागतं, खरंच नशीब लागतं.
नशीब लागतं बाई, खरंच नशीब लागतं. मी इतक्या वेळ आता लागोपाठ आहे ना, 2 वर्ष झाली ज्योतिबाला यायचा प्रयत्न करतोय कोल्हापुरात येऊन, पण मला होतच नव्हतं दर्शन. पण यंदा ज्योतिबाने स्वतःहून बोलावून घेतलं.
स्वतःहून बोलवून घेतलं, ते पण ॲज अ क्रिएटर.
आणि हा
आणि ते पण ठीक आहे, ह्याच वर्षी ह्या एक महिन्यापूर्वी चाललो तेव्हा पण आमचं ज्योतिबाचं दर्शन झालं नाही माझ्या नशिबात, पण यंदा समोरून बोलावून घेतलं, कारण का त्याला
ह्या
खरंच खरंच
हे निसर्ग पण दाखवायचं होतं, त्याचं वेगळं रूप पण दाखवायचं होतं.
बिलीव्ह इन मॅजिक, सगळं काही होतं.
तर believe in magic आहे, true be honest, believe in magic.
to be honest,
हा, true be honest, मला ते वेगळं बोलायचं.
Honest be true, पण खरंच सगळं चांगलं होतं.
honest be true, true to.
बस तुम्ही जेन्युइन राहिले पाहिजे. रात के 3 बजे और बकचोदी कर रहे हो, तो हम लोग का डोर बेल बजा के भाग रहे.
तुम्ही पकडूनच राहणार.
काही काही हो, आम्ही पकडणार नाही. कुठे चालली ए जय, एवढी मोठी बिचाराची ट्रिप झाली पण एक फोटो कोणी काढला नाही बिचाराचा.
जाऊ दे रे, माझं दुःख आता काय सांगू तुला.
काय ना तुझ्या आपण काढूया भावा, तुझा अल्बम बनवूया डायरेक्ट.
सगळे माझ्या सगळे माझ्या
नाही, भात बीत नाही खात.
फक्त डाळ.
हा, नाही, डाळ नाही, फक्त चिकन नाही, देवाचे डाळ.
ए नका ना यार, मला भूक लागली. गप्प बस. मी चिकन मागवलं होतं मंदिराच्या तर.
हा ना यार, भूक लागली खरंच बोलतो.
आमचं बाळूमामाचंही दर्शन झालं आणि खूप छान दर्शन झालं. आणि ते सगळ्यात मस्त मस्त भावाच्या कोण व्हिडिओ काढत नाही म्हणून भावाला व्हिडिओमध्ये फोटो पण काढूया आपण. थांब आता बाहेर जाऊन, काय सीन नाही. सो खूप छान दर्शन झालं, खूप चांगली सेवा हे लोक.
दर्शन खूप सुंदर झालं.
आणि इकडे कोणात ॲटिट्यूड नाही आहे, म्हणजे खूप चांगलं चांगलं ट्रीट करतात.
अतिशय सुंदर.
नाही तसं कुत्र्याला कसं फेकत नाहीत, म्हणजे खूप चांगला तुम्ही येऊ शकता, मजा घेऊ शकता, फॅमिलीला घेऊन येऊ शकता, गर्लफ्रेंडलाही घेऊन येऊ शकता आणि एका मित्रालाही घेऊन येऊ शकता, तुम्ही कोणालाही घेऊन येऊ शकता.
हा, राईट. नक्की या, नक्की या. फॅमिली सुंदर. गर्लफ्रेंड विलफ्रेंड नको, फॅमिली सोबत या.
बरोबर
देवस्थान आहे, जरा एन्जॉय करायला भेटेल. गर्लफ्रेंड विलफ्रेंड बात.
ठीक आहे, हे वाला कट करणार.
हे काय?
काय हे काय आहे?
अरे हे काय?
अरे हा काय विषय आहे?
तर मी आतापर्यंत एवढ्या म्हणजे असं ट्रॅव्हल वगैरे आणि हे सगळं केलं, बट तुम्ही लोक एकदम बेस्ट आहेत आणि खूप खरंच असं जेन्युअनली मजा आली. म्हणजे कुठल्याच गोष्टीची कमी नाही झाली आणि कुठल्याच काय नाही. सो वेल डन आणि खूप चांगलं काम करतात.
बालाजी टूर्सवर पांडुरंगाची कृपा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या मुंबईकरांचे आशीर्वाद आहेत. अतिशय सुंदर सेवा होते. आम्ही निमित्त मात्र आहोत, पण एका गोष्टीचा आनंद आहे की जी सेवा होते ना त्याचे आशीर्वाद लागतायत.
लागतात.
इतका पाऊस होता, आता इथे आलोय, पाऊस
हो,
हे काय खरंच
गेलेला आहे.
पाऊस गेलेला आहे.
खरंच खरंच
आणि यांचं एक ब्रीदवाक्य आहे की सेवेत तडजोड नाही,
सेवेत तडजोड नाही.
अजिबात होत नाही,
अजिबात नाही होत, अजिबात नाही.
फुल मजा करतोय आम्ही.
अजिबात होत नाही.
मी तर स्वतः दुसऱ्यांदा येतोय, या लोकांना मी पहिल्यांदा घेऊन आलोय, यांना पण एवढी मजा आली आहे ना पहिल्यांदा जे जे आज आले आहेत.
डोळे बंद करून या तुम्ही, डोळे बंद करून. खूप खुश खरंच.
टोटल संपूर्ण महाराष्ट्रामधले आमचे 10 ते 11 उपक्रम आहेत. कोल्हापूर, सोलापूर, जेजुरी सोलापूर, अष्टविनायक, महाराष्ट्रातले ज्योतिर्लिंग, नाशिक, शेगाव, अक्कलकोट दर्शन, शिर्डी साई दर्शन, असे खूप सारे उपक्रम आहेत.
काय बात,
तुम्हाला ज्या उपक्रमाला यायचं येऊ शकता.
बिंदास्त.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण बिंदास्त या.
रामकृष्ण हरी.
चाय पिताना किती छान दिसतोय तू, कारण की तू शांत बसतोस ना म्हणून.
बिचाऱ्या.
काय काय बोलत
हा पोरींचं
भाई पोहे फोटो काढतो तो.
नाही, व्हिडिओ आहे.
पोरींचे फोटो काढायला यांना बरोबर वेळ आहे. हा पोझिस कसे असे
पोज सांगतात, पोज. आणि आमच्या आम्हाला बोलतात राहा ना तिकडे उभा, लवकर काढणार.
पोझिसला फोटो बिटो सांगतात आणि आम्हाला राहा, उभा राहा, उभा राहा, फोटो काढतो. अरे काय काही इज्जत
भाई
नाही भाई, रॉंग आहे, खूप
इज्जत आहे की ना?
हो नाही नाही, तो माझ्याबद्दल नाही बोलत आहे.
रॉंग आहे भाई, खूप रॉंग आहे. मग कोण आहे
शोभित पाटील.
अरे तुझ्याबद्दलच बोलतो, लाज वाटली पाहिजे तुला.
अच्छा डेंजर बोलतो, शोभित पाटील बद्दल बोलतोय.
तर आता आम्ही आलो आहे कुठं माहित नाही, उसळ खाय.
जोगेश्वरी
तर हे आमचं ब्लॉग आहे.
ओनर हे आहे आणि काय
हा, नाव सांगा तुमचं नाव.
यंग 90s
हा, तर जाऊन सबस्क्राईब करा पहिले. येस.
बरोबर आहे.
तर आता आलोय उसळ खायला. तर परत हे शोभित सुंदर कोण
भाई सुंदर अप्रतिम कोल्हापुरातली मिसळ आहे भाई, झणझणीत तर झालीच पाहिजे.
नाही, एवढी ऍक्टिंग नव्हती करायची आपल्याला.
इतकं सुंदर आहे की राजा औरंगजेब होता माहितीये, त्याच्या मुलीला हे मंदिर खूप आवडायचं, ती सारखे सारखे हे मंदिर बघायला यायची. ओके, इथून दर्शन घेऊन लगेच आपल्याला निघायचं आहे.
आता पोचलो आहेत खिद्रापूरच्या इथे. सो आम्हाला कॅब दिलेले आहेत. आम्ही डायरेक्ट सर्व अंपायर अंपायर दिसत आहे.
आणि अंपायर
ही खुशी आमची प्लेअर आहे म्हणून त्यांनी घातली नाही. आम्ही सगळे 5-5 6-6 सगळे अंपायर अंपायर आहे.
हा
Transaction queen.
Transition queen आपलं, सॉरी. हां हां,
1 2 3. हे काय आहे?
हे काय
अच्छा, तिने हे घात स्नॅप केलं आणि कॅप घातली. एकटीनेच एकटीच खेळते ही. बघा.
मीच केलं, तुम्हालाच रेकॉर्ड केला, आता मजा येणार अजून काय.
<laughs> सो आम्ही लोक सहाव्या लोकेशनला आलो आहोत, नरसिंहाच्या वाडीच्या इथे. सो नरसोबाची वाडी, ओके.
नरसोबाची वाडी.
नरसोबाच्या वाडीच्या इथे आम्ही आलो आहोत दर्शनासाठी. बघूया आता दर्शन.
हे मार्केट एरिया ऍक्च्युली आणि रिमझिम पाऊस पडतोय, एकदम मस्त वाटतंय गार.
हा, पण खरंच पावसाने एवढी साथ दिली ना आम्हाला, एकदाही कुठेच पाऊस नाही पडला. आताही पाऊस पडत होता, जसं आम्ही लोक गाडीतून बाहेर पडलो पाऊस बंद. म्हणजे देव पण खूप
देवाची खरंच कृपा आहे आणि देवाची इच्छा सुद्धा आहे की ह्यांना काही त्रास न हो.
न होता दर्शन हो. सो फील ब्लेस आणि मजा येते. वा, काय काय मस्त, काय मस्त स्मेल येते. स्मेल नाही, अरोमा, अरोमा.
सुगंध.
सो आता आम्हाला सांगितलं आहे इथे मस्त नदी आहे, त्या नदीच्या इथे जायचं आहे आणि तिथनं पाय धुवून यायचं आहे. सो बघूया. काय ओटीचा वापर केलाय.
ते कट होणार आहे,
ओटी तर हे असते ना, ओटी अशी.
मी तर टोपीचा वापर केला बघा.
एडिट मी करणार.
तू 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 हुशार आहे का? हुशार आहे, माझ्यासोबत जातेस ना तू म्हणून.
आहेच मी. हो रे.
इकडे आलो आहोत, इकडे सगळे पाय धुत आहेत आणि इकडे पाय धुवून दर्शन करायचं. सो जाऊया दर्शनासाठी. Let's go, let's go.
हळूहळू घेऊन जाशील मला परत पटकन,
हळूहळू चला ना, तर डायरेक्ट पाय नदीमध्ये परत
डायरेक्ट परत पाण्यात मागच्या मागे
डायरेक्ट डायरेक्ट देवदर्शन. 2 मिनिटात
डायरेक्ट स्वर्ग देवदर्शन.
करून दे भाई. घेतलेले आहेत सध्या. <laughs>
अथर्व हाय केलं मसाला, 10 रुपये मसाला.
सो आमचं सहावंही झालंय आणि आम्ही प्रसादही घेतलाय.
सवय झालाय काय, कोण गेलाय
तर तुम्हाला हा प्रसाद पाहिजे असेल तर कमेंट करा. भीक मागणे का तरी थोडं कॅज्युअल आहे, असं बोलायला लागतं कारण की युट्यूब बघा, मी न्यू युट्यूबर आहे.
कमेंट के.
सो असं थोडं शिकायला लागतं, तर काय करायला लागतं, थोडं खोटं वागावं लागतं.
मित्रांनो मी सांगतो काय, एक काम करा, सहावं दर्शन आमचं झालेलं आहे, सहावं ठिकाण आमचं फिरून झालेलं आहे 7 ठिकाणांमधलं.
पण आम्ही आता घेतले एकाच ठिकाणून प्रसाद, जो की सगळ्या ठिकाणी सेमच भेटतो.
हा हा आहे ना, ह्याने वन टेक एवढं का बोललं माहितीये का? हा ते स्टेजवरती जाऊन बोलतो असं आहे.
सेवेत तडजोड नाही.
सेवेत तर ए नाही रे भाई, त्या लोकांनी खूप चांगले आहेत.
हे नाही, पण ते ट्रू आहे, ते खरंच वाक्य त्यांनी जे वाक्य बनवलंय ना त्यांच्यासाठी
नो रोस्ट. येस येस, ते खरंच सूट
ते त्यांना सूट होतं.
सूट होतं नाही, त्यांनी त्याची काळजी घेतली त्या वाक्याची
होतं. एक्झॅक्टली.
आणि त्यांनी ती कमी पडू दिली नाही,
कुठल्याच गोष्टीची म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही प्रमोशनसाठी आलो या समथिंग, असं वाटलं की फॅमिलीवाला वाटतं.
असं काही नाही वाटत आहे.
आणि तो दादा खूप भारी आहे.
<clears throat> आणि तुम्हाला आहे ना, तुम्ही जेव्हा पण याल ना, तुम्हाला त्याच्यासोबत ना खूप फॅमिलियरच वाटणार.
बिंदास या, आमचं नाव घ्या आणि मजा करा.
हा, नक्की या, नक्की या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आता बोल, आता बोल.
हे कशाला आणि ते कशाला. एक गोष्ट हातात नाही पकडू शकत. केसात अशा टाकले करून टाकले, वाट लावून गोल्डन बिल्डन कलर करून खराब केलं माझे.
तुझ्यासारखा बेडका तोंड तर नाही माझं.
अरे
हा बेंडूक बेंडूक
माझा चेहरा आहे ना एवढा युनिक आहे ना, युनिक सिरियसली.
युनिक नाही, डिस्कवर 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 आहे तुझा, डिस्कवर समजलं काय?
हा, आणि ते छुछुंद्र सारखे डोळे, अशा छुछुंद्र सारख्या लोकांसोबत राहते.
प्लॅटिना सारखा तोंड आहे तुझा, प्लॅटिना, हिरो होंडा.
हट. तरी मी छान दिसते.
काय हो दलिंदर वहिनी, अशा काय वागता तुम्ही? हा असं दलिंदर काय वागता वहिनी?
काय म्हणलं? हा
जो आहे तो वागणारच ना.
हा,
WWE left side John Cena and Rey Mysterio. जय वहिनी.
काय बोलता आई वहिनी?
बस काय करताय, कसं चाललंय तुमचं?
हरला
मस्त.
तुमचे आहो कुठे गेले?
शोभित हरला.
बेवडे पिऊन पडले कुठेतरी, काय माहिती कुठे पडले.
गटरात पडलेत. तुम्ही दुसरे आहो शोधताय ना?
बेडवरती आहे ना कोण?
दुसरी आहोच्या तलाशमध्ये आहे मी.
सो कोण कोणालाही पाहिजे असेल ही वहिनी तर बघा ही वहिनी.
प्लीज DM करा मला.
माथाडे वहिनी.
फक्त जय इन्स्टा ID आहे.
हो, त्याला DM करा.
हे कट न करू,
त्यांच्या आहोंची जागाची वॅकन्सी निघाली आहे.
नाही नाही, खाली आहे तर बघा.
कट ना करू प्लीज.
हो हो, नाही करणार. अहो यांचे
कट नको. फक्त जय माझी इन्स्टा ID आहे, प्लीज DM मी. काही असेल तर भेटू आपण.
हो.
हे पहिलं मंदिर आहे जिथे आपले क्रिएटर सगळ्यात आधी आणि लवकर आले, त्यांच्यासाठी जोरदार.
झोपेतनं उठून कसं वाटतंय? आता एवढं डोंगर चढायचं आपल्याला वरती. हा मोठं डोंगर नाही असं बोलायला लागतं रे भाई युट्यूबमध्ये, समजत जा ना थोडा. पण युट्यूबमध्ये बोलायला लागतं भाई असं थोडं. कसं आहे बोलायला लागतं ना भाई, मोठं आहे खूप खूप, आम्हाला त्रास होणार आहे वरती जाताना.
दुबळकेट.
खूप खूप जास्त चढाई करून, म्हणजे 5 मिनिटाची चढाई होती पण जीव गेला. आता गणपती बाप्पा जवळच आहेत, अजून थोडंसं राहिलं बस. मग आम्ही आमच्या मंजिलच्या पुढे. फायनली आम्ही गणपतीच्या इथे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, असं बोलावं लागतं. सो फायनली आम्ही लोक गणपतीच्या इकडे आलेलो आहोत, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता, म्हणजे तुमच्या नजरेत जेवढं दिसतं ना त्याच्याहून पण खूप मोठा गणपती बाप्पा आहे. म्हणजे एकदम असं वाटतं की स्वर्गातलाच म्हणजे मेन गणपती वगैरे असेल खरा दिसला तर हा असा असेल. एकदम सुंदर आहे. तर तुम्ही लोक पण दर्शन घ्या. मी पुढे व्हिडिओ टाकतोय बघा. <laughs> हेलो गाइस, मैं वॉशरूम जाके आया हूँ.
नाही नाही, खूप छान होतं वॉशरूम.
<laughs> वॉशरूम जाके आए गाइस हम लोग.
वॉशरूमला मजा आली. खूप छान सुंदर वॉशरूम.
बहुत सुकून आया गाइस वॉशरूम करने के बाद.
मैंने ये कोई बताता नहीं भाई व्लॉग में कि हम लोग वॉशरूम भी जाते हैं, सिर्फ ऐसा लगता है.
जितना पेमेंट उतना ही काम करते भाई.
आमच्या इकडचंही दर्शन खूप छान झालं आणि खूप मजा आली. खूप असं सुंदर असा आमचा 2 दिवसाचा काय बोलतात जर्नी होती.
कधी गेला भाई निघून जर्नी.
खूप मजा आली आम्हाला आणि तेच कळालं नाही, कारण की आम्ही फक्त उठत होतो, जेवत होतो, दर्शन करत होतो देवाच्या, एकदम पूर्ण असं कळत नाही 2 दिवस संपले.
कधी स्टार्ट झाली, कधी संपली समजलंच नाही.
आणि हा एकटा मुलगा नुसता ब्लॉग बनवतो, शिट्या मारत बसतो, डिस्टर्ब करतो आणि नंतर हाच बोलणार ब्लॉग कुठे आहे तुमचा, हाच फोन करणार. तर हां, मग तुम्ही कधीही अगर तुम्हाला इकडे यायचं असेल तर गाईज बालाजी टूर्स तुम्हाला यायचं आहे, बिंदास डोळे झाकून या.
Bye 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 bye. कोण कोण अक्षय?
खूप चांगले लोक आहेत, असं वाटणार नाही तुम्हाला की तुम्ही लोक कशासाठी आलात. तुम्हाला खूप घरगुती असं दर्शनसारखं वाटेल आणि खूप चांगले लोक आहेत.
खूप फॅमिलियर आहेत ऍक्च्युअली तुषार दादा तर
खूप
तिकडे येऊन आमची टीम तयार झाली, फॅमिली
खूपच फॅमिलियर आहे.
एकदम हा फॅमिली टीम झाली.
टीम.
आता आम्ही लोक दुसऱ्या फॅमिली ट्रिपला पण जाणार आहे, सो
<laughs>
लवकरच.
लवकरच जाऊ.
लवकरच.
तो वेगळा ब्लॉग असेल, मग त्याच्यात काय, त्यात असं आम्ही असं कॅरेक्टर नाही पकडणार, असं ऑफ कॅरेक्टर जाऊ.
आम्ही अनफिल्टर्ड, प्युअर अनफिल्टर्ड राहू.
आता कसं देवाचा ठिकाण आहे म्हणून थोडंसं कॉमेडी कमी आणि सगळ्या गोष्टी कमी झाल्या तर समजून घ्या. नेक्स्ट व्हिडिओला
समजून घ्या.
बाय.
हिच्यावर तर ही तर
यार,
तर हिला घेतलं नाही, हिला व्लॉग मध्ये घेतलं नाही म्हणून नाराज झाली. तर ही आता आली. दादा पण आला आमचा.
अरे या तुषार दादाचं आपण सतत नाव घेत होतो, ते साक्षात आज आता ब्लॉग मध्ये दिसतायत.
ऐकून घ्या. रामकृष्ण हरी. माझी
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
विनंती आहे सर्वांना, कोणाला नाराज करू नका, सगळ्यांना व्लॉग मध्ये घ्या.
हा ना.
व्लॉग आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि बालाजी टूर्सला फॉलो करायला पण अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला कुठेही देवस्थान करायचं सगळ्यात बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. आणि डोळे बंद नाही, डोळे बिळे सगळे बंद करून बिंदास ट्रस्ट करून या. माझे वर्ड्स आहेत, तुम्हाला मजा येईल.
बालाजी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
बालाजी टूर्सवर पांडुरंगाची कृपा आहे. आणि एक गोष्ट कधीच विसरू नका, सेवेत
तडजोड नाही आणि अजिबात नाही आहे, तुम्हाला खूप मजा येणार आहे.
तडजोड नाही.
बाकीच्या पप्पांकडनं ट्रिपी आहे ती. फर्स्ट क्लास
जेवण त्याच्यापेक्षा फर्स्ट क्लास आहे.
बस.
वॉशरूम आहे समोर, जाऊन.
हा.
काही अशाच प्रकारे एक सुंदर प्रवास संपलेला आहे आणि खरंच खूप मजा आली. म्हणजे मी असं थोडासा हे आहे, इंट्रोवर्ट आहे. सो असं बेसिकली डायरेक्ट असं कुठल्या अननोन एजन्सीवरती ट्रस्ट करणं खूप मुश्किल होतं. मला असं मन नव्हतं जायचं, कसे असेल ते लोक, प्रॉपर हँडल करतील काय गोष्टी, असं खूप प्रश्न होते माझ्या मनात. पण जेव्हा मी तिकडे गेलो आणि त्या लोकांची म्हणजे खरंच म्हणजे असं प्रमोशन एक लांब गोष्ट राहिली, बट खरंच मनापासून बोलतोय की त्या लोकांची सेवा खूप चांगली होती. त्या लोकांनी खूप चांगला केअर केला. क्रिएटर, एवढे क्रिएटर होते, कुठल्याच क्रिएटरला या कुठल्याही नॉर्मल पर्सनला थोडाही त्रास होता कामा नये. त्यांना कुठल्याही काही गोष्टी होत्या त्यांना सांगितलं दुसऱ्या सेकंडला सॉल्व्ह करत होते. खरंच म्हणजे एकदम बेस्ट आहे. मी माझ्या आयुष्यात म्हणजे कधी कुठे जाईन तर मी बालाजी टूर्सनीच करेन. एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही पण ट्राय करा. तुम्हाला खूप म्हणजे खरंच तुम्ही म्हणजे माझं नाव काढाल की हा भाई चांगल्या जागेवर सांगितलं. सो इथेच आपण हा व्लॉग एंड करूया. भेटूया लवकरच पूर्ण नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग देवस्थानचा होता, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे असं देवदेववालाच कॉन्टेंट झाला. नेक्स्ट त्याच्यामध्ये आपण मजा मस्ती करू. तोपर्यंत बाय.